तर या सगळ्याच्या अनुषंगानं बोलण्यासाठी मानद कॅप्टन मार्तंड दाभाडे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नाशिकमधून सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दाभाडे सर, खरं तर काल रात्रीपासून या सगळ्या घडामोडींना वेग आलेला आहे आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर भारताकडून आणखी काही तयारी सुरू आहे, ती तयारी कसली सुरू आहे? तर मग डिप्लोमॅट डिप्लोमॅट जे आहेत भारताचे, जे अधिकारी आहेत किंवा मग परराष्ट्र मंत्री असतील, हे सातत्यानं बाकीच्या देशांसोबत संपर्कात आहेत, इतर देशांच्या मंत्र्यांसोबत संपर्कात आहेत, अधिकाऱ्यांसोबत संपर्कात आहेत. हे सगळं कशा प्रकारे महत्त्वाचं असतं युद्धजन्य परिस्थितीच्या दरम्यान?
युद्धजन्य परिस्थितीमध्ये हे दोन स्तरावर युद्ध लढलं जातं, एक डिप्लोमॅटिक स्तरावर आणि एक सैन्य स्तरावर. डिप्लोमॅटिक स्तरावर भारत हा आपली भूमिका इतर देशांना सांगत असतो, इतर देशांना आपल्या देशावर कसं पाकिस्ताननी कसं किंवा इतर ज्या शत्रू राष्ट्रांनी आपल्या देशावर कसं आक्रमण केलेलं आहे आणि आपलं काय नुकसान झालेलं आहे आणि आपला या मागचा जे काही ऑपरेशन आपण करतो आहोत त्या मागचा हेतू काय आहे हे इतर देशांना आपण समजावून सांगत असतो आणि त्यांना याबाबत सद्य परिस्थितीबाबत अवगत करत असतो आणि पुढच्या याचे परिणाम काय होऊ शकतात किंवा काय याबद्दल बाबत आपण त्या देशांना सांगत असतो. आणि आपल्याला आपण आपण बघतोय की आपल्याला बराचसा म्हणजे पाकिस्ताननी स्वतःहून आगळीक केलेली आहे आणि आपण कोणत्याही देशावर आक्रमण करत नाही. आपला हा सिद्धांत आहे, आपण पंचशील करार स्वीकारलेला आहे आणि अनाक्रमण हे एक आपलं धोरण आहे आणि भारत कधीच म्हणजे कोणत्याच देशाच्या अंतर्गत बाबींमध्ये किंवा कोणत्याच देशांच्या सीमेवर आक्रमण करत नाही. परंतु आपल्याला हा अधिकार आहे, आपल्या सीमेवर जर कोणी आक्रमण केलं, आपल्या नागरिकांवर, निष्पाप नागरिकांवर जर कोणी हल्ला केला तर ही आपली जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे आणि नागरिकांची सुरक्षा ही सर्वोपरी आहे. त्यामुळे आपण डिप्लोमॅटिक स्तरावर पण आपले जे परराष्ट्र मंत्री असो किंवा आपले इतर मंत्री महोदय असो ते सर्व इतर राष्ट्रांशी संपर्क साधून आहेत आणि त्यांना वेळोवेळी माहिती देत आहेत आणि पाकिस्ताननी कसं आपल्याकडे आपल्यावर आतंकवाद थोपलेला आहे, दहशतवाद थोपलेला आहे याबद्दल ते सांगत आहेत आणि आपल्याला तसा इतर राष्ट्रांचा किंवा बाकी जगाचा आपल्याला पाठिंबा मिळत आहे आणि यात पाकिस्तानची चूक आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे आपल्याला प्रचंड पाठिंबा इतर राष्ट्रांचा मिळतो आहे आणि आपण बघतोय, जसं आत्ताच सांगितलं की पाकिस्तानला अमेरिकेने सुद्धा फटकारलं आहे, परंतु पाकिस्तान हा एक असं राष्ट्र आहे की जे बेजबाबदारपणाचं व त्यांचं वर्तन आहे. आपण मागच्या पन्नास साठ वर्षांपासून बघतोय की पाकिस्तान हे बेजबाबदार आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं त्यांचं कोणतंही ध्येय नाहीये. परंतु भारताचं एक ध्येय आहे, भारताला प्रगती करायची आहे, सर्व स्तरावर प्रगती करायची आहे. त्यामुळे आपण आतापर्यंत संयम बाळगला होता, परंतु एक संयमाची पण सीमा असते आणि ती सीमा पाकिस्ताननी ओलांडलेली आहे आणि त्यांना प्रत्युत्तर देणं आवश्यक होतं आणि ते प्रत्युत्तर भारत देत आहे.
हम्म नाही, खरंय सर, संयमाची सीमा ही संपली, सीमा ओलांडली गेली आणि त्यानंतर भारतानं प्रत्युत्तर दिलंय आणि पाकिस्ताननं सुरू केलेल्या या सगळ्या गोष्टींचा परिणाम आता पाकिस्तानलाच भोगावा लागतोय.
अगदी.